भाजपचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण. रवींद्रजी, स्वागत तुमचं टीव्ही नाईन मध्ये. खरं तर महाराष्ट्र कार्यकारी प्रदेश अध्यक्ष झाल्याबद्दल तुमचं पहिलं अभिनंदन. यानंतर मीडियाच्या बऱ्याचशा प्रश्नांना तुम्हाला खरं तर उत्तरं द्यायची आहेत कार्यकारी प्रदेशाध्यक्ष म्हणून सुद्धा. सध्या पालकमंत्री पदाचा वाद आहे, तर या पालकमंत्री एकतर पालकमंत्री जाहीर करण्यामध्ये बराचसा वेळ गेलेला आहे. सरकार स्थापन झाल्यापासून आणि आता अगदी सव्वीस जानेवारी जवळ येते, अशा वेळेला आत्ता पालकमंत्री जाहीर करण्यात आले. त्यामध्ये शिंदे नाराज आहेत, अजित पवारांचे मंत्री नाराज आहेत, काय नेमकं चाललंय?
खरं तर आपणा सर्वांना माहिती आहे की आदरणीय देवेंद्रजी शिंदे साहेब आणि अजितदादा ही तीनही मंत्री महायुतीचे नेते आहेत आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजी आता सध्या परदेशात दौऱ्यावरती आहेत आणि हे तीनही सामंजस्यपणे या सगळ्या गोष्टीचा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विचार करतील आणि जे आत्ता आपल्याला जे दिसतंय ते चित्र असं राहणार नाही. तीनही नेत्यांना महाराष्ट्रातील जनतेचं हित काय आहे, महाराष्ट्रातील जनतेने जो बहुमताचा कौल दिला आहे हा जनहिताच्या दृष्टिकोनातून दिला आहे, त्यामुळे तिघही जण बसून त्या संदर्भातला योग्य प्रकारे जो निर्णय जो आहे तो निर्णय घेतील.
नक्कीच रवींद्रजी, मात्र तुम्ही संघटनेत काम करता त्यामुळे तुम्हाला हे